दोन्ही पायाला काळा निक्या घातलेला सागर तामखडे, चॉकलेटी लांब परिधान केला उत्तरेकडे लढणारा आणि सर्व परिचित पलवान श्रीमंत भोसले इचलकरंजीचा, दोन्ही पायाला काळे निकॅप घातलेला आणि तांबडी लांब परिधान केलेला शहाजी नाना पवार आणि नितीन पडळकर युवा नेतृत्व असे दोन पंच एक नंबरच्या कुस्तीला मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. आजची युवा पिढी विनाशाच्या कडे उभा, त्यांना पाठीमागे खेचण्याचं काम या मायणीच्या पावन मातीमध्ये चालू. मायणी पैलवानांची खाण असणारी एक इतिहास आणि परंपरा या गावाला लाभलेली आहे, मायणी या शहराला लाभलेली आहे. म्हणून आजचे एक ऐतिहासिक मैदान पटा. हो हो थांबा थांबा हो, चुकीची ताकद लावू नका. पटाला घुसण्याचा प्रयत्न होता सागर तामखडेचा. चुकीची ताकद लावू नका. पटाला लागत असताना सागरच्या डोक्याला थोडं लागलं आणि श्रीमंत आक्रमक झाला होता. दोन्ही गुणी पलवान आहेत. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात दोन्ही पलवानाचं नाव आहे, नावलौकिक दोन्ही पलवान आहेत. चौदंडी गर्दन केच पंजे की पकड, एका बैलगाडी मालकाचं पोरगा, खानापूर तालुक्यातील भिक्कडी पलवानांचं गाव. अनेक पलवान त्या गावात घडले, पण महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन गाजवावं इतकी मोठी पलवान घडले नाहीत. त्या सदाशिव तामखडे भाऊनी स्वप्न पाहिलं, माझा पोरगा महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये खेळणार. आणि 2023 कोथरूडचं अधिवेशन केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांनी घेतलेला आणि त्या अधिवेशनमध्ये सत्यानकुला ब्रांज पदक मिळवलं. आणि समोरून भेकरी पाट आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन सागर तामखडे विजयी झालेला. पत्रकार मित्र, छायाचित्रकार बांधवांच्या समोरून एकेरी पटकारात पैलवान महाराष्ट्र.